इकडे ब्लॅक मार.
आता तुम्हाला कोण आहे पालकमंत्री?
ज्ञानेश्वर नन्नावरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
बस, तू बसून घ्या, भरपूर करतात.
फर्स्ट टाइम आहे साहेब, कधी बोललो नाही.
नाही नाही, उलट खूप चांगलं बोलतो. आज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक वेगळं या ठिकाणी नाव वाचायला मिळालं आणि अशा वेगळ्या पारधी टोला वस्तीवर कधी ना संकल्पना, कधी ना विचार अशा स्वरूपाचा एक आगळा वेगळा छोटासा कार्यक्रम.
याचं आयोजन करणारे या पोलीस स्टेशनचे ठाणेदार माननीय तांबडे साहेब, या पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भरामे साहेब आणि येथील सर्व वयस्कर माता भगिनी, छोटे बंधू आणि या ठिकाणचे सर्व ज्येष्ठ नागरिक, माझ्या संघ असलेले हमेशा बंधुत्वाच्या नात्यानं संघ असतात गेले वीस वर्ष आदिनाथ डोंगरे, या ठिकाणं सुनील चव्हाण असतील, माझ्या संघ आज आय जी ऑफिसून आलेले आमचे पोलीस मित्र असतील.
इकडे फोन.
मुळातच हा छोटासा उपक्रम मला वाटलं सुद्धा नव्हतं की एवढ्या चांगल्या रीतीने आपले लोक जमा होतील. मला वाटतं मी दोन वर्ष दीड वर्षापूर्वी या ठिकाणं येऊन गेलो आणि त्यावेळेस मी एकाच घराला भेट देऊन गेलो.
ते बंधुत्व
माझ्या मागं थोडी धावपळ असल्या कारणामुळे तुमच्या बरोबर हां हां त्यांच्या बरोबर त्यांच्या आता मी बघून गेलो होतो.
नाही, माझा मित्र आहे धर्म, धर्मेंद्र शेळके.
आणि या ठिकाणात एक पंधरा वीस बेडे आहेत. आता वर्धाकडे गेलं की बेडे म्हणतात, यवतमाळकडे बेडे म्हणतात, परंतु चंद्रपूरमध्ये टोला हे नाव का पडलं मला अजून कळलेलं नाही.
साहेब, गावाचं नाव पिपरबोडी आहे आणि ते कसं आहे.
नाही नाही पारधी टोला म्हणून आता हे लागलेले जे वस्ती आहे, परंतु जे काय आहे असो, परंतु या ठिकाणं जे वास्तविक चित्र पाहायला मिळालं ते आगळं वेगळं मिळालं. कारण आमचा आपला जो उपक्रम आहे ते तर बरेच लोकांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये नसून वीस राज्यामध्ये साहेब वेगवेगळ्या ठिकाणी आपण आदिवासींच्या मनामधील असलेली भीती हा कार्यक्रमाचंच नाव आहे, परिवर्तनाची पाठशाळा. मनाचं परिवर्तन करा, गरिबांच्या मनातील भीती दूर करा आणि गावामध्ये जो शासकीय सवलती येत असतात त्या सवलती त्यांच्यापर्यंत कशा स्वरूपात पोहोचतील त्या विषयाची जनजागृती करा. म्हणजे मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणायचं असेल, त्यांच्या त्यांना घरांचा विषय असेल, यांना वयोवृद्धांना शासनाचे संजय बा संजय गांधी निराधार योजनासारखे काही योजना असतील, ह्या ज्या योजनांचा विषय आधार कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, जाती दाखले असतील, रेशन कार्ड असेल, अशा विविध विषयातून हे लोक वंचित आहेत. आणि त्या वंचित असलेल्या लोकांच्या मध्ये जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेणं, त्यांचे दुःख जाणून घेणं आणि त्यांचे दुःख वरिष्ठांपर्यंत कशा स्वरूपात पोहोचवता येईल अशा स्वरूपाचं काम गेले सत्तावीस वर्ष करत असताना आज मनाला फार आनंद झाला. वेगवेगळे सन्मान लागले, तीनशे साडेतीनशे पुरस्कार मिळाले, परंतु त्या तीनशे पुरस्कारापेक्षाही आजचा हा सुंदरसा गुच्छाचा पुरस्कार जो आहे हा माझा आहे, हा माझ्या आदिवासी. ते शहाऐंशीमध्ये जंगल हे वन फॉरेस्टच्या ताब्यात गेलं आणि आपण आता उघड्यावर आलेलो आहे. तो भारत स्वतंत्र होऊन आज ऐंशी वर्ष होऊन गेले आणि भारत स्वतंत्र होऊन ऐंशी वर्ष होऊन देखील आज जर का नशामध्ये, खऱ्यामध्ये, दारूमध्ये हा आदिवासी पुढंच चाललेला आहे, याच्यावर कोणी बोलत नाही. हे कोणत्याही गावामध्ये दडपवलं जातं. जसं आता हे म्हणत होते की गावामध्ये सरपंच साहजिक आहे, सरपंचाचे विचार भावना ते तुमच्यासाठी आलेले नसतात. एकदा निवडून आला त्या भावना वेगळ्या असतात, कारण गेलेला विषय आलेला विषय याचं गणित करावं लागतं आणि गेलेला आलेला विषयाचं गणित झाल्यानंतर बाकीचं गणित पुढे येतं. आणि जर का तुमचे दुःख जर लगेच मिटले गेले इच्छा असते, तुम्ही हे लोक बसतात, हे मॅडम साहेब ते आहेत, त्यांना अंतःकरणापासून वाटत आहे आपल्या गावात पाहिजे, विद्यार्थी शिकले पाहिजे. आदिवासी बेड्याने तुमच्या बेड्या कशाने मागत आहे असं मला प्रश्न पडतो. तिथं खवळणारे असावे, तिथे बोलणारे असावे. ज्या ठिकाणी खवळणारे बोलणारे भेटतात त्या ठिकाणी प्रगतीची वाटचाल चालू होते. माझे गुरु हमेशा म्हणायचे, या जगामध्ये संतांना सुद्धा व्यवस्थित जग जगू दिलेलं नाही आणि आज त्या संतांच्या नावाने लाखोनी लोक टाळ तुटत आपल्या पोटाची पोकळीचा भागवत आहे, हे देखील आपल्याला विसरून चालणार नाही. त्या संतांच्या नगरीमध्ये, त्या संतांच्या राज्यामध्ये आपण जन्माला आलेलो आहोत, हे आपलं भाग्य आहे. आणि जर खरं म्हटलं तर आदिवासी इतकं सहनशीलता कोणत्याच समाजामध्ये नाही. अन्याय त्यांच्या इतका कुणीच सहन करणार नाही, गरिबी त्यांच्या इतकी कुणीच सहन करणार नाही आणि त्यांच्या इतकं दुःख देखील कुणी सहन करणार नाही. व्यक्त हो तर कुणापुढं व्हावं, बोलावं तर कुणापुढं बोलावं, आणि बोललं तर ते ऐकणार तर कोण ऐकणार, असा एक प्रश्न आहे. आमचं भाग्य आहे, तुम्ही मुंबईमधून तुम्ही इकडे डायरेक्ट ह्या बाजूला जंगलामध्ये आले, म्हणजे कॉन्क्रीट जंगलातून निसर्गाच्या जंगलात आले. तुम्हाला दहा वर्ष आयुष्य वाढून मिळाले एक वर्षामध्ये, एवढं स्वच्छ पर्यावरणात आले तुम्ही त्या दूषित पर्यावरण पर्यावरणामध्ये. म्हणजे ह्या काही गोष्टी शिकण्याजोगा आहे, घेण्याजोगा आहे. आणि मी आल्या आल्या साहेबांना विचारत होतो, तुम्ही याच्या आधी आलते का? म्हणजे नाही. प्रत्येक पोलीस स्टेशनचं हे तुम्ही आश्चर्य धक्का दिला आम्हाला. प्रत्येक पोलीस स्टेशनला ठाणेदार बदलून आले की पहिले रेकॉर्ड बघते, पारधी बेडे किती आहेत, त्यामधले कुटाणेखोर किती आहेत, बाकीच्या व्यवसायातले किती आहेत. परंतु या ठिकाणी ठाणेदार वर्ष झाले आले, त्यांना पारधी बेडाच माहीत नाही, म्हणजे आम्ही जिंकलो आहे. ते आमच्या विचाराची धारणा किती. वीस पंचवीस वर्षापूर्वीचा जो काळ पाहिला तर कुठं पारधी म्हणलं या गावामध्ये कुठं बी चोरी हो, त्या ठिकाणा पहिला पारधीच धरून मारला जात होता. म्हणजे आपल्या पश्चिम महाराष्ट्राचं ते सर्रास चालत होतं, त्यात काय वाद नव्हता. परंतु जसजसं यवतमाळ, अकोला, अमरावती, बुलढाणा या बाजूला काम करायला चालू झालं, तस तसं या लोकांच्या समस्या नगरपुढे यायला लागल्या. फक्त लोकांच्या नशा, तो नशेतून मुक्त झाला की तो सर्व आयुष्यातून जिंकला. तर जोपर्यंत नशातून मुक्त होत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये बदल होत नाही आणि त्याचे मुलं जोपर्यंत शिक्षणाच्या प्रवाहात येत नाही तोपर्यंत त्यांच्या विचाराला चांगल्या रीतीचं वाटचाल मिळणार नाही.
सदर विषयातून माझे गेल्या वर्षी जे आपल्याकडं माननीय एस पी साहेब होते, परदेशी साहेब, ते आमचे जीवाचे, म्हणजे आमच्या पुण्याहून ते इकडे बदली होऊन आले होते. हे जेवढे बी साहेब तिकडून पश्चिम महाराष्ट्रातून जे काम करून आलेले अधिकारी आहेत, ते अधिकारी ज्या ज्या वेळेस या पश्चिम ह्या मराठवाडा विदर्भाला येतात, ते आमची विचारधारा इथवर मनानेच येते. म्हणजे प्रगतीची वाटचाल कशी असावी, त्यांच्यापर्यंत कसं विषयातून त्यांना शासनाच्या सवलती मिळतील. आणि मग ह्या ठिकाणं तहसीलदार असावे, या ठिकाणं बी डी ओ असावे, या ठिकाणं आपण ज्यावेळेस पुढच्या वेळेस येऊ त्यावेळेस या ठिकाणं साहेब तहसीलदार, बी डी ओ साहेब यांना सगळ्यांना घेऊन आपण ज्यावेळेस यांचे दुःख त्यांच्यापर्यंत पोहोचवू आणि ज्यावेळेस त्यांचे त्यांचे जे कागदपत्राचं असेल कॅम्प चांगल्या रीतीने साहेब भरवले जाईल, त्यावेळेस त्यांची वाटचाल चालू होईल. म्हणजे भारत देश हा सत्तर वर्ष विकसित झालेला आहे पुढं, आणि आदिवासी पारधी असो, भिल असो, ठाकर असो, मड्या असो, गोंड असो, हे जे मागासवर्गीय लोक आहेत ते लोक ऐंशी वर्ष प्रगतीपासून मागं राहिलेले आहेत. म्हणजे तुम्ही सत्तर वर्षांनी पुढे गेला, हे ऐंशी वर्षांनी मागं राहिले, एकूण जरी आहे दीडशे वर्ष.
या या पुरुष दिले या.
नाही आहे का नाही?
अच्छा, अरे हो ना, आता त्या आली असेल ना ती पोरगी तिथं, बरोबर आहे.
कोणता तालुका?
आणि माहित आहे का
अरे दारव्हा आलो, नेर आलो, जळगाव जामोद आलो, पारव्याला आलो, आर्नीला आलो.
या झरीमध्ये तुमचा संपर्कच नाही आहे. झरी झरी आणि मालेगाव तालुक्यामध्ये तुमचा संपर्कच नाही आहे.
हा तिकडं नाही आलो, मी आर्नीला होतो. हा नाही, आता एवढं गणपती होऊ द्या, गणपती होऊ द्या आणि संपर्कात आहे शंभर टक्के.
नाही आता ते ते- ते-
हॅलो.